कर्नाटकच्या हुबळी येथून येणारी अत्यंत क्लेशदायक बातमी. एका नगरसेविकेच्या मुलीची कॉलेज कॅम्पसमध्ये भर दिवसा हत्या. नेहा हिरेमठने हिने प्रस्ताव नाकारला हे सहन न झाल्याने त्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या फैयाजने कॅम्पसमध्ये तिचा खून केला आणि पळून जाण्यापूर्वी तिच्या मानेवर क्रूरपणे वार केला. हे खून सीसीटीव्हीत कैद झाला आहे. मुस्लिम जिहादी आता सर्वत्र आहेत. धर्मनिरपेक्ष पक्षात राहून स्वतःची मुली, बहिणी, माता, सून यांना वाचवता येत नाही. सामान्य लोकांच्या दुर्दशेची तुम्ही कल्पना करू शकता. मतदान करताना 100 वेळा विचार करून करा असे नागरिकांमधून शब्द व्यक्त होत आहेत आणि अशा व्यक्तीला भर चौकात आणून फाशी द्यावी, असे कृत्य करणाऱ्याच्या मनात भीती निर्माण होण्यासाठी अशी भूमिका सरकारने घ्यावी, असे विकृत व्यक्तीला फासावर लटकून सोडावे. सर्व थरातून, सर्व क्षेत्रातून, सर्व संघटनेकडून, सर्व पक्षांकडून असे शब्द व्यक्त होत आहेत. याची अंमलबजावणी कर्नाटक सरकारने करावी अशी विनंती कर्नाटक मुख्यमंत्री थोडे तरी जनाचा नाही तर मनाचा विचार करून असे व्यवहार ताबडतोब कठोर कारवाई करून फासावर लटकावे ही विनंती सर्व जनतेकडून. Satyavijay News, Mallayya Swami.
ಯಾವುದು ಮರ್ಡರ್ಗಳಾಗಿದ್ದಾವೆ ಅವು ವೈಯಕ್ತಿಕ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು.
ಅವ್ರಿಗೂ ಇಡೀ ರಾಜ್ಯ ನೋಡಿದೆ, ಇಡೀ ದೇಶ ನೋಡಿದೆ. ಇದ್ರಾಗ ವೈಯಕ್ತಿಕ ಕಾರಣ ನಂದ ಅವ್ರದ್ದು ಏನಿರ್ತೈತಿ? ಅವ್ರೇನು ನನ್ನ ಸಂಬಂಧಿಕರ? ನಾನು ಅವ್ರ ಕೂಡ ವ್ಯವಹಾರ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಆಕೆ ಏನು ವ್ಯವಹಾರ ಮಾಡ್ಯಾಳ? ವೈಯಕ್ತಿಕ ಸಂಬಂಧ ಅಂದ್ರೆ ಏನದ್ರ ಅರ್ಥ? ಏನು ಅವ್ರವ್ರ ಏನು ಮ್ಯೂಚುವಲ್ ಅಂಡರ್ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಇತ್ತ? ಹಂಗಿದ್ರೆ ಆಕೆ ಮರ್ಡರ್ ಯಾಕೆ ಹಾಕಿದ್ಲು? ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳೇ, ತಮಗೆ ಯಾರೋ ದಾರಿ ತಪ್ಪಿಸುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ದಯಮಾಡಿ, ನಾನು ನಿಮ್ಮ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಕಾರ್ಪೊರೇಟರ್ ಇದ್ದೇನೆ, ದಯಮಾಡಿ ಅದನ್ನ ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊರಿ.
संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.